शहरउत्तरमध्यवर्ती मंडलनवनियुक्तपदाधिकारीनिवड व सत्कार समारंभआमदारविजयकुमारदेशमुख यांच्याहस्तेसंपन्न. भाजपा शहर उत्तर मध्यवर्ती मंडलच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची निवड भवानीपेठ येथील नीलकंठेश्वर मंदिरात निवृत्तीचं पत्र देऊन करण्यात आली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी नवीन पदरीय पदाधिकाऱ्यांना भारतीय जनता पार्टीच्या कार्यालय कार्यकर्त्यांबद्दल माहिती देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी सभागृह नेते संजय कोळी, बाबुराव जमादार, राजकुमार पाटील, उत्तर मध्यमंडल अध्यक्ष दत्तात्रय बडगू, नागेश, अल्पसंख्याक शहराध्यक्ष जाकीर सगरी, तुळशीदास भुतडा, दीनानाथ धुळम, प्रवीण दर्गे पाटील, गुरुनाथ निंबाळे, जगदीश हंडराव, आप्पा शहापूरकर, सुरेश जमादार, जुनेद तांबोळी, किसन गर्जे, अंबिका नारबंडी आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या अनेक दिवसापासून आपण बघतोय की निवडणुकाचं वातावरण सुरुवात झालं. सातत्यानं गेल्या दोन तीन महिने झालं बघतोय, पेपरमध्ये पेपर उघडले की भारतीय जनता पक्षाच्या मुंबईच्या कार्यालयाबाहेर एक बोर्डच लावलेलं होतं. ज्यांनी ज्यांनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये तिथं मुंबईला गेलं की त्यांना दिसलं की भारतीय जनता पक्षाच्या पक्षामध्ये अनेक कार्यकर्त्यांचं प्रवेश करण्याचा ओघ चालू आहे. आज ज्यांनी ज्यांनी पदाधिकारी जे मंडळाचे झाले त्यांची नियुक्तीचा आज इथं पत्र देण्याचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये अनेक कार्यकर्ते जे गेल्या अनेक वर्षापासून आपल्या ह्या भारतीय जनता पक्षामध्ये कार्य करत राहिले आणि पार्टीने जे कुठलं पद दिलं ते पद घेऊन त्यांनी त्याच्या त्या पदाला न्याय देण्याचा सातत्यानं प्रयत्न केला. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रवेश चालू आहे. सांगण्याचा माझा तात्पर्य हेच होतं की ते प्रवेश तुमच्या सगळ्यांच्या कार्याला बघून चालू. आपण भारतीय जनता पक्षामध्ये तीस पस्तीस वर्ष झालं अनेक कार्यकर्ते माझ्या समोर आहेत की ज्यांनी आपल्या या पक्षाच्या वाढीसाठी या भारतीय जनता पक्षाच्या आपण सातत्यानं म्हणतो भारतीय जनता पक्ष हा कुठलंही पद देते किंवा कोणी आमदार खासदार असू दे, तो उपभोगाचा पद नाही आहे. आपण सर्वसामान्य माणसाचं काम करण्यासाठी, सर्वसामान्य माणसाच्या सेवा करण्यासाठी हे पद घेत आहोत आणि त्या पदाला जे काही आपण ज्या कार्यकर्त्यांनी आज आज तक आहे ज्यांनी ज्यांनी आज तक न्याय दिला आणि काम करत राहिलं, म्हणूनच आज भारतीय जनता पक्षामध्ये अनेक आमदार असू द्या, अनेक खासदार असू द्या किंवा सर्वसामान्य ज्याला काही व्हायचं असेल तर त्याला असं वाटतं की आपण आता भारतीय जनता पक्षामध्ये गेलं तरच आपण निवडणूक जिंकू शकतो. आज मी कालच बैठक होतं तेव्हा मी स्पष्ट सांगितलं की येणारा माणूसाचा फायदा भारतीय जनता पक्षाला नाही आहे, पण भारतीय जनता पक्षाने जे काम आजपर्यंत उभं केलं त्याचा फायदा घेण्यासाठी प्रत्येक जण या भारतीय जनता पक्षामध्ये येत आहे आणि भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहे. याचंही पक्षाने नोंद घ्यावी. आज आपल्याला माहित आहे की भारतीय जनता पक्ष आज राज्यामध्ये असू द्या का आपल्या गावापासून ते दिल्लीपर्यंत आपण सत्तेवर आहोत. आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदींचं काम बघितलं तर आज देशात नाही तर परदेशामध्ये सगळे सगळ्या लोकांचं आपण परदेशात जेव्हा पंतप्रधान आपल्या परदेशात जातात त्यावेळी आपण बघतोय की विमानतळापासून ते त्यांचं स्वागत चालू झालेलं असतंय की एवढ्या लाखो संख्येने लोक त्यांच्यासाठी रस्त्यावर उभारून त्यांचे स्वागत करत असतात. आणि हे कशामुळं की सर्वसामान्य माणसासाठी भारतीय जनता पक्षाच्या या आपल्या सरकारने, केंद्र सरकार असू द्या राज्य सरकार असू द्या, गेल्या अनेक वर्षापासून ते काम करत आहेत किंवा सर्वसामान्य माणसासाठी अनेक योजना आणल्या, त्या योजना आज त्यांच्या सर्व गोरगरिबांना आणि कष्टकरी समाजाचा आपण सातत्यानं भारतीय जनता पक्ष म्हणतंय म्हणलं जात आहे की आपल्या या देशातला शेवटचा माणूस म्हणजे जो कष्टकरी आहे, जो गोरगरीब आहे, ज्याला कुठलेच आजपर्यंत योजना त्याला त्याच्या दारापर्यंत गेले नाही किंवा कुठलंच फायदा आपल्या या देशाचा कुठलंच आपण आजपर्यंत योजना त्यांना मिळू शकले नाही आणि त्या शेवटच्या माणसाचा विकास झाल्याशिवाय या देशाचा विकास होत नाही. म्हणूनच आपण शेवटचा माणसाचा केंद्रबिंदू धरून आज भारतीय जनता पक्षाने जे काम करत आणलं आणि या सर्वसामान्य माणसांसाठी जे झटत राहिले आणि आज त्याचंच फळ म्हणून आज आपण बघतोय की भारतीय जनता पक्ष आज गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सत्तेवर. आपण सगळ्यात सांगू इच्छितो, या स्टेजवर बसलेले अनेक लोक आपल्या समोर बसलेले आहेत. मी सुद्धा माझ्याही आम्ही कुठल्या पक्षामध्ये, आम्ही कुठल्या पूर्वी कुठल्या आमच्या घरातले कोण नगरसेवक नव्हते, कोण खासदार नव्हते, कोण आमदार नव्हते, पण भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून गेले आपल्या ज्या स्वाभाविक आपण जे काम करत राहिलं आणि त्याचा फायदा शेवटी आपण म्हटलं जाते पार्टी विथ डिफरन्स आणि पार्टी हा कार्यकर्त्याचा पार्टी आहे म्हटलं जातं, हे तितकंच खरं आहे. या इथं बसलेला प्रत्येक माणूस सर्वसामान्य कुटुंबातला आहे, गोरगरिबाच्या कुटुंबातला आहे, पण आपल्याला फक्त नगरसेवक किंवा आमदार खासदार भारतीय जनता पक्षामधला सामान्य माणूस होऊ शकतो, गोरगरीब होऊ शकतो, हे पार्टीने दाखवून दिलं आणि पार्टीने एक चांगलं काम उभं केलं. आज तुमची सगळ्यांची नियुक्ती ह्या भारतीय जनता पक्षामध्ये आज इथं होत आहे. आपल्या सगळ्यांना माहित आहे की येणारा काळ हा निवडणुकीचा काळ आहे आणि महानगर आजपर्यंत लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या, आपण सत्तेवर आणलात आपण सगळ्यांनी. आणि ज्या आज आपण ज्या पक्ष ज्या शहर उत्तरच्या मंडळाचं जे नियुक्ती आज इथं होणार आहे, या शहर उत्तरच्या बाबतीमध्ये तुम्हाला आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे की या आपण या परवाच्या लोकसभेमध्ये कोणीही लीड देऊ शकले नाही, पण शहर उत्तर एक मतदारसंघ असा होता तो आपल्या खासदारालाच ते लीड मिळवून दिलं छत्तीस हजार मतांनी. आणि ज्या प्रकारे या विधानसभेमध्ये काम केलं, विधानसभेमध्ये कोणी गरजा भेटी असलं तर त्याला लात मारून आपण त्याप्रमाणे आपण निवडून दिलं. आणि त्याच आज आता पुन्हा एकदा आता निवडणुका होणार आहे. ही निवडणूक लोकसभा किंवा खासदार आपल्या नेत्यासाठी नाही तर आपल्या बरोबर असणाऱ्या कार्यकर्त्यासाठी ही निवडणूक होणार आहे. आणि हा कार्यकर्ता आपल्या सोबत राहणारा, आपल्या सोबत आपल्या सुखादुखामध्ये राहणारा, आपल्या आपल्या प्रभागामध्ये, आपल्या गल्लीमध्ये, आपल्या लोकांच्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये जाऊन जाणाऱ्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. ह्या कार्यकर्त्यांची निवडणूक आज त्यांचं सगळं भिस्त तुमच्या खांद्यावर. आणि भारतीय जनता पक्षाची ही आपली निवडणूक नियुक्ती आपली पदाधिकाऱ्यांनी केली की आपल्या येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीला आपण खरं करून दाखवितात. आणि आपण खरंच तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आजपर्यंत ज्या आपल्या ज्या कार्यकर्त्यांनी काम करत राहिलं आणि ज्या जसं पार्टी वाढीलं त्याही पेक्षा चांगल्या प्रकारे काम आपण करून दाखवू एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द घेतो. तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा.
त्यानंतर किसन कंजे उपाध्यक्ष, उपाध्यक्ष विजय पत्ता, विजय पत्ता, उपाध्यक्ष संतोष मामाने, उपाध्यक्ष अजय चव्हाण, अजय चव्हाण, अनिल शापुरे उपाध्यक्ष, सर्व पदाधिकाऱ्यांचं, ऋषिकेश दिलीप क्षीरसागर, अंबिकाताई नागवंटी, ताई कांबळे, सुनीताताई कांबळे. त्यानंतर शहरउत्तरमध्यवर्ती मंडळ कोषाध्यक्ष आणि सोशल मीडिया प्रमुख निवड झालेली आहे. सोशल मीडिया प्रमुख गणेश कांबळे सर्व कार्यकर्ते गेलेले आहेत.